इथंच थांबा, मी जाऊन बेलना घेऊन येते आणि चांगला तुमच्याकडे पाहते. हे आजी असं काऊन म्हणू राहिली, हे समजासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवट लोक पास लागते, तरीच तुम्हाला समजेन की आजी अशी काऊन म्हणू राहिली. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचा व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवट लोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. व्हिडिओ बनवायला लय मेहनत लागते. तुम्ही जर व्हिडिओ लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर नवनवीन व्हिडिओ बनवासाठी आम्हाला मोटिवेशन भेटते. तेव्हा मग व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. झिंगरिया, तुया भाऊ आज त्यावर लय खर्च करणार आहे, तू बी काही याद राखशील. अबे लेका, पैसा दोस्तासाठी नाही तर मग कोणासाठी? 5 रुपये जे बिन ते सर घे तू. टप्पर मार्या, 5 रुपयात काय येते बे? फुटाणे बी येत नाही. अबे तर मग खरमुरे खाय, खरमुरे ते येतील. भुऱ्याचा आबा अथी काय करू राहिला? अबे भुऱ्याचा आबा पळून गेला. काय भुऱ्याचा आबा? अबे झाकोसन्या, कोणाला फोन लावू राहिला? अबे भुऱ्याच्या आजीले फोन लावू राहिलो. आजी सांगा लागेल ना की आबाना कोणाला तरी पळून नेलं. अबे अबे, आबाना कोणाला पळून नाही नेलं, आबा एकटा एसटीत चढला. अबे झाकोसन्या, मग काही सांगत, फोन उचलला होता ना त्याच्या आजीनं. चाल, आपण आता जंगी पार्टी करू. त्याचा आबा गेला तर गेला, चाल लवकर. काय भुक्कड दोस्त आहे माया, 5 रुपयात पार्टी करू म्हणते. काय येणार आहे 5 रुपयात? ओ विनिया, ओ झिंगरिया, माया आबा दिसला का रे? तुया आबा पळून गेला. काय? कुठे पळला मा आबा आणि कुठे गेला? लेका भुऱ्या, तुया दिमागात असलेल्या मेंदूचा काहीतरी उपयोग करत जाय रे. तुया बापाचा पोरगा तू, शिल्लक कायले वाचत? भुऱ्या, एवढा गरम नको होऊन लेका. आत्ताच तुया आबा एसटीतनी बसला आणि कुठेतरी गेला. कुठे गेला असेल रे तुया आबा? एसटीतनी गेला का? मग माया आत्याच्या घरी गेला असेल अकोल्याले. लेका भुऱ्या, तुम्ही त्याईले घरी खाऊ घालत नसाल रे, म्हणून आत्याच्या घरी गेला. तर आत्याच्या घरी आता चांगला खाऊन पिऊन बुडा टनमन होते. अबे काही नको बोलू, बुडा म्हटलं दोन दोन टाइम सट जेवते घरी. आणि माई आत्या आता अकोल्यात राहत नाही, ते तर पोराजवळ पुण्यात राहते. काय गोष्ट करतो? आताच तू बोलला की तो आबा आत्याच्या घरी गेला म्हणून. तुले काय सांगू बे, माया आबाले विसरायची बिमारी आहे, त्याच्याच गोळ्या माया आबाले चालू आहे. आणि माया आबा आजकानी गोळ्या घ्यायचाच विसरला लेका.
अरे पण तो आबा तर गेला ना आता, मग आता कसं? जाऊ दे ना, तू एवढा लोड नको घेऊ. माया आबा आता त्याच्या घरी गेला की दाराले कुलूप दिसीन आणि तई माया आबाले आठवीन, मग हल्टिंग टायमानं डबल वापस येईन. पण तो या आबाले विसरायची बिमारी आहे ना, मग आपलं घर कुठे आहे, कोणत्या गावाला आहे, हे कसं काय माहित पडेल? काहीच फिकीर नाही, माया आबा सर विसरीन पण घर नाही विसरणार, काऊन की माया आजीचा दरारा तसा आहे. बुडी कुथाळते मग बुड्याला घरी आल्यावर. का रे, मग ते बुड्याच्या तिकिटीचे पैसे वाया जातील ना? अरे त्याले फुकट आहे, त्याले जर पैसे लागत असते ना तर बुडा विसरलाच नसता आणि बुडा गेलाच नसता. हिशोब बरोबर ठेवते म्हातार. जाऊ दे, तू याले पार्टी देऊ राहिलता ना, चाल मी बी येतो. हाव चाल चाल, तू बी चाल, तुया भाऊ आज लय खर्च करणार आहे. हे तिच्या मायाबीन, आता हे बी का? घ्या रे बापा, 5 रुपयाच्या फुटाण्यात तिघ जण. अरे का रे बा चंद्रकांत, कुणीकडे?
काही नाही, म्हटलं टाइम आहे आपल्या जवळ तर दाढी कटिंग करून घ्या.
डोक्यावर न्यायचे बाल आणि म्हणते केस करा लाल. अरे कायची कायची दाढी कटिंग करणार आहे तू?
तुम्हाला काय कर लागते हो? अरे बुवा, काहीचा उभा हो मी, अजून किती नंबर आहे होते का नाही?
ते बी आहे म्हणा, मले काय कर लागते. बरं जाऊ दे, तुले पाहून कनी मला एक कविता आठवली.
काय गोष्ट करता, आठवली का? बरं एक काम करा मग आता, जशी आठवली की नाही तशी विसरून जा.
लेका, मले लोक पैसे देऊन बोलावतात की कविता ऐकवा म्हणून आम्हाले, आणि मी तुले फुकटात कविता ऐकू राहिलो तर तू नखरे करू राहिला.
काही बोलता का हो, अंधश्रद्धा आहेत त्या. तुम्ही इकडे येऊ बी नका आणि कविता ऐकू बी नका, यासाठी लोक तुम्हाला पैसे देतात.
याले अशी जोरदार कविता ऐकवतो की हे डायरेक्ट कोम्यात गेलं पाहिजे. ढगात होता चंद्र, ढगात होता चंद्र, चंद्रकांतच्या घरात उड्या मारतात उंदर, उंदरानं सांडली डाय आणि चंद्रकांत म्हणते केसाले करतो मी डाय.
तुमच्या आबाचं सोयाबीन इकून खाल्लं म्या, सरकी टपोर घरी व्हा इकडून, नाही तर आता कमळ लंबोळीन मी.
अरे आप्पाजी, कुणीकडून आले?
तुया बापाचं बारसं होतं ना, त्याच्या घुगऱ्या खाऊन आलो मी.
येरीच याचं पुऱ्या गावात पटत नाही, हे एवढा आगाऊ आहे म्हणूनच. आप्पाजी, मी म्हणू राहिलो कुठे गेलते, कुठून आले, सरक्यानं उत्तर द्या ना राजा.
हे पाय लेका गण्या, तोय काम कसं आहे माहित आहे का? ते शोले पिक्चरात दगडावर बसून तो सांबा असते की नाही, तसं काम होय तोय.
शोलेतल्या सांबासारखं म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अबे लेका, तो सांबा आहे की नाही, टेकडीवर बसेल असते. पुऱ्या पिक्चरात नी त्याला कवडीचं काम नसते, पण येणाऱ्या जाणाऱ्यावर डोमकावळ्यासारखा लक्ष ठेवून असते तो.
अरे जाऊ द्या बुडा, त्याच्या कुठे नांदी लागू राहिले, जाऊ द्या. कुठे गेलते तुम्ही?
गेलतो गड्या अकोल्याले.
कायले हो, कायले गेलते?
अबे लेका, सकाळून सकाळून मी अंग धुतलं, कपडे घालायला गेलो तर शर्टाला का नाही गुंडी नव्हती.
राजा, गुंडी आणायला तुम्ही अकोल्याला गेले, मग आपल्या गावात भेटली असती ना.
अरे लेका चंद्रकांत, गुंडी आणि दोरा दोन्ही होतं माझ्याजवळ, पण कानी माझ्याजवळ सुई नव्हती, तेच आणायला गेलतो मग मी अकोल्याले.
एवढ्याशा सुईसाठी राजा तुम्ही अकोल्याला गेलते, कमाल आहे तुमची.
अरे बापा, आपल्या इथं 5 रुपयाची भेटते, अकोल्यात 1 रुपयाची भेटते, म्हणून मी अकोल्यात गेलतो.
राजा आप्पाजी, त्याच्या उपर तर तुम्हाला तिकिटीचे पैसे लागले असतील.
कायची तिकीट आणि कायचं काय, फुकट आहे मले म्हणून गेलतो मी.
एका कामासाठी गेले तुम्ही, टाइम तर गेला की नाही तुमचा?
कोण म्हणते रे बुवा एका कामासाठी गेलतो? म्या सुई घेतली आणि बाजूनच म्हटलं 10 रुपयाची पाणीपुरी खाल्ली, झाले ना दोन काम.
हा चंद्या तर काही कोम्यात नाही गेला, पण या बुड्याले कोम्यात धाडतो मी. माई जोरदार कविता ऐकवतो. आप्पाजी, तुमचं अकोल्याला जाण्याचं पाहून मला एक कविता आठवली.
अरे बाप पकवत्या, आठवली का? बरं बरं, एक काम कर मग, मले का नाही काम आहे, तू या चंदेला ऐकव, मी चाललो घरी.
अरे बाप, बुडा चिंगाट पळाला. आता कोणाला ऐकू? माझ्या दिमागात उड्या मारवली कविता. अरे चंद्रकांत, ऐकत का?
स्वतःची कविता स्वतःला ऐकव, मले काम आहेत, ते दाढी कटिंग मी नंतर करीन, मी चाललो घरी.
अरे बाप, हा बी गेला. आता कोणाला ऐकू? नाही तर माझं डोसकं काम करणार नाही, कोणाला तरी पकडा लागेल. अरे बरं झालं बाबू तू आला. तो आबा कुठे आहे, दिसून नाही राहिला. जाऊन पाहून ये बरं कुठे गेला तर. आजी, आबा गेले. अरे बापा, असा कसा झालं? अहो आजी, कलमा नको करू, पळून गेले ते. तू या आबाचा टीन टप्पर वाजवला, माया आबा कायले पळून गेला? जाऊ दे ना भुऱ्या, त्याच्याकडे काय लक्ष देत. आजी, गेले म्हणजे एसटी न गेले ते अकोल्याले. अकोल्याला गेले? सुनबाई, दोन भाकरी कमी टाक, वाया जातीन ते. म्हातारा गेला अकोल्याले. काय रे झिंगऱ्या, म्हातारा म्हटलं अकोल्याला गेलं आणि ते अकोल्याला कायले गेलं आणि काऊन गेलं हे विचारत राहू दिलं. म्हातारीले दोन भाकरी वाया जातीन याची पडली. भुऱ्या, तो आबाले विसरायची सवय आहे आणि तो आजीले चिंगूसपणा सवय आहे. तो आजीले बी गोळ्या चालू आहेत का? काय म्हणणार रे झुलप्या थुत्राचं? काही नाही, काही नाही आजी, मी अजिबात काही बोललो नाही. माया तोंडाले घडी आणि हातावर बोट आहे. अबे झाकुसन्या, उलटा बोलला न तू. हाताची घडी आणि तोंडावर बोट असं असते न ते. आजीला समजलं ना माई घाई भरली म्हणून बस झालं. तू काय डबल बोलला ना बाबू, त्या तंगड्यावर असे ना रट्टे बसवीन की एक तंगड 2-2 किलो होईन सुजून. पाहिला बाबू माझ्या आजीचा दरारा भुऱ्या, म्हणून तो आबा घरी थांबत नाही. काही म्हातारी निरा मारायची धमक्या देत अशीन म्हणून बुडा गेला पळून. सरक रे भुऱ्या बाजूले, या झुलप्या तुत्राले पाहिजे मी जरा. आजी, जाऊ दे ना, ते फाटक्या तोंडाचं वय, त्याच्याकडे लक्ष नको देऊ.
हाव आजी, जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष नको देऊ. ते आबा अकोल्याला गेले, मग आता कसं? जाऊन जाऊन जाईन कुठे, येतील ना घरी, येऊ दे बाबू घरी, मग पाहिजे मी त्याच्याकडे चांगलं. बेटा झिंगऱ्या, बुड्याचे हातपाय गेले कामातून आता. तू मुका बैस, नाही तर सगळ्यात पहिले तुझे हातपाय जातील. मग आधी फाटक्या तोंडाच्या तू बोलत बसला, बुडी गरम झाली. आता जर ऐकलं ना तर खरंच तुझे पाय तुटतील म्हटलं. हाव रे बुवा, माले पाय तुटतीन आणि पाय तुटले तर मी कसा दिसेन? अरे नाही रे बुवा, मी मुका बसतो. आई बाई, आले का तुम्ही? कुठे गेले तितक्या वेळचे?
साऱ्या गोष्टी का तुला सांगाच लागतात का? मी कुठे गेलतो, काय गेलतो, माई मर्जी, मी कुठे बी जाईन.
हाव का, तुमची मर्जी का? पहा लागते मग तुमची मर्जी कशी असते तर.
बुडी गरम झाली वाटते. ना ना ना, ते मी असाच गेलतो, अकोल्याला गेलतो पोरीजवळ, म्हटलं जाऊन याव जरसक म्हणून गेलतो. बरं जाऊ दे, जाय बरं, मी थकलो, चहा ठेव बरं मले.
चहा ना, चांगला चहा देत तुम्हाला मी, मस्त दुधाचा बनवून देते. थांबा जरसेक तुम्ही, हे पोरं आहे, या पोराला जाऊ द्या, मग चहा देते.
का रे पोट्यो, तुम्हाला चहा घ्यायचा का?
अरे वा चहा, ते 5 रुपयाचे फुटाणे खाऊन काही पोट भरलं नाही, चहा प्यायला पुरते. हो आबा, चहा करायला लावा, आम्हाला बी प्यायचा आहे.
चहा प्यायचा का तुले? तुमच्या दोघांना प्यायचा वाटते. बरं एक काम करा मग, तुम्ही तुमच्या घरी जा, तुमच्या मायले चहा ठेवायला लावा, चहा गी प्या आणि मग इकडे या.
झिंगऱ्या, डीपीतच फॉल्ट आहे. बुडा बी कंजूस आहे आणि बुडी बी कंजूस आहे. या भुऱ्याचं काहीच चुकलं नाही, म्हणून भुऱ्या बी कंजूस आहे, रुपया काढत नाही कधी. तुम्ही इकडे पहा, मायाशी बोला, कुठे गेलते काय गेलते मला सरक्यानं सांगा, नाही तर मग तुमची काही खैर नाही.
हा बाबा गुंफे, एवढे काही गरम नको होणार. मी का नाही हे आणायला गेलतो ना, हे पाय माझं काय आणलं मी, पाय आपल्या दोघांसाठी काय आणलं.
आई बाई, रेडिओ? तुमच्याजवळ तर पैसे नव्हते, मग हे पैसे आले कुठून? हा रेडिओ आला कसं काय?
ते काय झालं, मी सकाळी सकाळी उठलो, दात गीत घासले, म्हटलं आता चहा प्या. म्हटलं तू काही मला चहा करून देशील नाही, मग मी चहा करायला गेलो तर ती मला एका डब्यात का नाही पैसे सापडले. मी म्हटलं जमलं, नाहीतरी आपल्याला रेडिओ आणायचा होता, तर मग मी ते पैसे घेतले, अकोल्याला गेलो आणि हा रेडिओ आणला.
माय कसं करावं या बुड्याचं, यानं माया लाडक्या बहिणीचे पुरे पैसे या रेडिओत घातले. अरे बापा कसं करावं, मी रुपया रुपया जमा करू राहिली आणि हा निरा उडवू राहिला. विन्या इथून खसकायला पुरते. आता बुडा बुडी जर फाईट झाली ना, ती एखादी लात आपल्याला बसीन. थांब ना बे, जरशीक मजा पाय ना, मजा येते जरा.
आवा बिचारे, रेडिओ का मी एकट्यासाठी आणला का? आपण दोघ जण जोडीनं बसू आणि मस्त रेडिओ ऐकत जाऊ.
ते काही मला माहित नाही, वापस जा, रेडिओ वापस नेऊन द्या आणि माझे पैसे मला आणून द्या. मला पैठणी घ्यायची वय, हे गळ्यातला नेकलेस घ्यायचा वय अजून, त्यासाठी मी रुपया रुपया जमा करू राहिली. मला बी हाऊस मौज आहे की नाही काही?
मी काही वापस करून देणार नाही बा, मी काही जात नाही, मी वापस देत नाही. मला रेडिओ ऐकायचा होता म्हणून मी रेडिओ आणला.
भुऱ्या, स्वयंपाक खोलीत जाय आणि बेल ना घेऊन ये बरं. मी नाही जात बा, माय पाय दुखू राहिले. एक तर या आबाजीले मी साऱ्या गावात नाही पाहू राहिलो तो, आता तूच जाईन तूच घेऊन ये. इथंच थांबा, मी आता घरात जाते आणि बेल ना घेऊन येते आणि तुमच्याकडे चांगलं पाहिजे. भुऱ्या, तो आबा गेला बेटा कामातून आता.
अरे बाप, बुडी तर खरंच गेली आत, रट्टे खाई आली. पया इथून, रेडिओ आपण नंतर ऐकू.
अबे तुम्ही अति काय करू राहिले? तुम्ही बी खसान एक दोन रट्टे. बेटा, बुडी रागात आली ना तर बुडी मागे पुढे पाहत नाही, कोण मधात आहे आणि कोण नाही, काही घेणदेण नाही. मी चाललो इथून पळून, तुम्ही बी पया. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा ना लाईक, पटापट लाईक करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. आणि हो, या व्हिडिओचे आणखीन पार्ट येणार आहे, तर आणखीन पुढचे पार्ट बी नक्की पहा, कारण ते बी लय कॉमेडी आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.